तुंगभद्रा हे जे तीर्थ निर्माण केलो, लोकांकडून पाप झाले की लोकांना जाऊन तीर्थामध्ये स्नान करावं, सगळं पाप तीर्थ खाऊन टाकतं आणि पवित्र होऊन घरला यावं म्हणून सगळ्या तीर्थाची निर्मिती केली म्हणजे. पण व्यासा असे काही दुनियामध्ये पाप आहेत, कोणत्याही तीर्थाला गेलं कोण्या देवाला अभिषेक केला तर ते पाप कशानच निघत नाही. ते पाप मग फक्त माझं चरित्र कुणा कानानं ऐकलं तोंडानं सांगितलं की त्या पापाचा नायनाट करून त्या माणसाला पवित्र बनविण्याची ताकद फक्त कृष्ण अवतारामध्ये आहे. मग व्यासाने विचारलं, असे कोणते पाप आहेत बरं दुनियात कोणत्याच तीर्थाला नाही निघणारे? आता गोदावरी बी पाप काढते पण सगळे निघत नाही, बद्रीनाथ बी पाप काढते पण सगळे निघणार, भीमाशंकरला पाप निघत आहे पण सगळे निघणार. असे चार प्रकारचे पाप आहेत की कोण्या देवाला अभिषेक केला आणि कोण्या देवाला जाऊन जर तुम्ही पूजा केली, देवाचा आंघोळ केली तर चार प्रकारचे पाप दुनियात कोणतंच तीर्थ काढू शकत नाही. बस ते पाप काढण्याचं सामर्थ्य फक्त कृष्ण चरित्रामध्ये आहे. बस आता ते कोणते कोणते चार पाप आहेत दुनियात नाही निघणारे, ते कृष्णाने त्याची यादी दिली म्हणा की महापाप एक, आतिताई पाप दोन, खतेल पाप तीन आणि वज्रलेप पाप. हे चार पाप दुनियात कोणतंच तीर्थ काढीत नाही. महापाप कशाला म्हणते? दारू पिणं, सोनं चोरणं, विद्वान माणसाची हत्या करणं, हे महापाप आहे. महापाप हे कुठे बी गेले तर पाप नाही निघणार आहे. बस दारू पिणारा माणूस चार धामाला जरी गेलं त्याचं पाप कोणीच खाऊ शकणार नाही. बस एखादा सोमवती अमावस्याला चला गंगेला आंघोळ करायला गेलं, गंगा पापच काढते, फक्त चुकून जर गाईला खडा लागला, हो नाही गंगा माय मजीत झाली म्हणून गंगेची पूजा जर केली, आता गाईला हानमार करू नको बरं, एवढी बस सांभाळते म्हणते. बस दारू पिऊन जर गंगेला गेला, दारू पिणाऱ्याला गंगा जवळ घेणार. बस बरं एखादं सोमवती अमावस्याला दारुड्या गंगेला गेलंच तर वाळूला उभा टाकून कपडे काढू लागले की गंगा म्हणते तुझं काळं पांढरं लातूरच्याच रानात होती, इकडे तोंड घेऊन माझ्या. बस बरं दारूला बळत जाऊन जर गंगेत बुडालं तर ते दारूचं पाप वर हिंडत राहते, असं आंघोळ करते तो. आंघोळ करून कपडे घातले की डोक्यावर बसते, कोण्या रस्त्याने निघायचं चल म्हणते. दारू पिणार बद्रीनाथाला बी गेलं, बद्रीनाथ म्हणते लय वाया गेलेली केस आहे, चला पुढे व्हा, आता माझ्याकडे येऊ नका. बस ह्याला महापाप म्हणतात. महापाप. सोनं चोरणं महापाप, विद्वान माणसाची हत्या करणं, एखाद्या नेत्याची म्हणा एखाद्या संताची हत्या करणं हे महापाप आहे, ते कोण्याच तीर्थाला निघू शकत नाही. दुसरं अतिताई पाप, वीज घालून मारणं, फुकून देऊन एखाद्याचं वाटोळं करणं बस. आता बरेचसे लोक जनावराला वीज घालतेत, माणसाला वीज घालतेत, कोणी दे कोणा उसच कुणाचा फुकून देते, बरेचसे असे आगी लावून नुकसान करणारे. हे सुद्धा पाप दुनियामध्ये कोण्या तीर्थाला निघत नाही, त्याला अतिताई पाप म्हणते. खतेलं पाप, चांगल्या संत महात्म्याची निंदा करणं, बदनामी करणं. संताची निंदा करू जो या मुखापे, खतेला सकळ पापे तोची आहे बस. संताची निंदा बदनामी करणं हे सुद्धा पाप कोणतं तीर्थ काढीत नाही. वज्रले पाप, थोडा आवाज कमी करा. वज्रले पाप, देवाची संताची दरबारात जाऊन चोरी करणं, देवाच्या वस्तूची चोरी करणं, संताच्या वस्तूची चोरी करणं बस. आता एखाद्या बैठकीच्या पुढे जर चेपल बुटकून सोडला असला, एखाद्यानं चोरून जर नेला तर पापच आहे ते सुद्धा. पण गंगाला गेलं, गंगा माय उन्हाळा दिवस होता, माझ्या पायाला काही नव्हतं म्हणून चेपल चोरून आणलोय बरं, मी आंघोळ करतो, मला नीट कर, घेत या पदरामध्ये बस. आता कीर्तनाला जाऊन जर चेपल घेऊन गेलं, हे पाप कुठं निघणार बस. इथं चोरी केली तर आळंदीत निघत, आळंदीतच जाऊन केली तर अन्यत्रीचे तीर्थी नाशे आणि तीर्थी वशे ते वज्रले बस. म्हणून माणसानं देवाच्या दरबारात आणि संताच्या दरबारातली कधी चोरी करू नये. तशी तर चोरी कुठंच करू नये हो, पण काही जणांचा बाप जाद्याचा वहिवट चलत आलेला राहते बस. त्याला देवाची पेटी करणं, अहो देवाच्या पेट्यानं पेट्या पळविल्या लोक आहे ना, कोण्या देवाचे मंगळसूत्र ठेवीना, हे पाप करणारे दुनियात कुठंच नीट होत नाही बस. ह्याला खटेलं पाप म्हणतात, ह्याला वज्रले पाप म्हणतात, ह्याला महापाप म्हणतात. तर व्यासा, हे चारही प्रकारचे जे पाप आहेत ना, माझं चरित्र जर कुणा कानानं ऐकलं आणि तोंडानं सांगितलं, सगळे पाप खन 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 हकालपट्टी करून त्या माणसाला पवित्र बनवतो म्हणलं. एवढं भारी काम, मी एवढं भारी काम करतो म्हणलं. त्याची यादी सुद्धा दिली. यादी, कृष्णाची चोरी गीत गाता, सुवर्णस्ते या पावनता, कृष्णाचा व्यभिचार वर्णिता कुरुकल्पगता हरिदोष. मी लहानपणामध्ये लोणी चोरलोय म्हणला, ते कसं लोणी चोरलं आणि गवळणी मला कशा धरू लागल्या होत्या, तोंडानं सांगितलं, कानानं ऐकलं, कसलंही सोनं चोरलेलं पाप राहू द्या, मी हाकालून देतो तिचं पाप म्हणला. बस. पुतना प्राण पै शोषण, हे जो नित्य करी पठन, सुरापानाधिक दोष दारुण हरे संपूर्ण विश्वास का. पुतना नावाची बाई कंसाचं ऐकून स्तनात वीज भरून मला मारण्यासाठी आली होती. कसं तिचं माझं चरित्र झालं, कानानं ऐकलं तोंडानं सांगितलं, कसले वीज घातलेलं दारू प्यालेलं पाप कॅन्सल करून टाकतो त्या माणसाची.
काळ्या मृदंग स्मरेजो मानसी न डंकिती तयाशी सर्पकुळे. यमुनेच्या डोहात काळा साप होता म्हणला, त्याचं माझं बरं बरंचसं संघर्षण चाललं. त्याचं चरित्र कसं कसं झालं कानानं ऐकलं तोंडानं सांगितलं, त्याला काळा साप मी कधी चावू देणार नाही म्हणला बस. आता कृष्णाची पूजा करणाऱ्या पोथी वाचणाऱ्या माणसाला काळा साप कधी चावत नाही, चावला तर चढत नाही, त्यानं इमान केलेलं आहे तिथं. फक्त मला मारू नको, तुझं नाव बी घेतलं तर मी कुणाला चढणार नाही, चावणार नाही म्हणला बस. व्यासा श्रावण वद्य अष्टमीच्या दिवशी रात्री बारा वाजता जन्मलोय म्हणला मी. एखाद्या बाईनं जर ध्यान लावून माझं जन्माचं चरित्र कानानं ऐकलं किंवा जन्माचं चरित्र जर पोथीतल्या एखाद्या बाईनं तोंडानं वाचलं तर त्या बाईला बाळांथा नावाचा रोग आणि प्रसूती यातना मी तिला होऊ देणार नाही म्हणला बस. घेऊन आला अग्न म्हणे तुझ्या घराशी लावीन, देन तोंडावर तुझ्या बापाचे हे घर. एका गवळणीच्या घरला मी सनकाड्याची पेंडी घेऊन घर पेटवाय गेलतो म्हणला. ते पेटवा पेटवीचा विषय दोघाचा कसा कसा झाला कानानं ऐकलं तोंडानं सांगितलं की फुकाफुकी केलेली पाप मी काढतो म्हणला बस. कारण श्रीकृष्ण एकदा सनकाड्याची पेंडी घेऊन एका गवळणीच्या घरला गेला आणि त्या गवळणीने सांगितलं तुझा काय काय पसारा काढायचा तर काढ, ते तुझं घर फुकून द्यायचंय म्हणला. का रस्ते रुंदीकरणाचं काम चालू केले मला, रस्त्यात तुझं घर आलंय म्हणला. मग ती गवळण म्हणला मजच कसं रस्त्यात आले म्हणजे मागून घर उठविते की म्हणले त्यानं नाणी किती रस्त्यात आणल्या, तेव्हा त्यानं वटा किती पुढे घातला, इथून तिथून क्लिअर करीत की मजच घर का उठवालाच मधी. तेव्हाच कृष्णाने त्या गवळणीला सांगितलं ह्या गावची रीतरिवाज तुला माहित आहे का? का ह्या गावात एक नियम आहे म्हणला, मी कोण्या रस्त्याने गेलो तर गडी असो बाई असो मला बघितल्या बघितल्या त्यांना असा स्लोट द्यावा लागतंय आणि हातात हात घालून हसून बोलावं लागतंय म्हणला. तीन वार झालं तुझ्या घराच्या पुढून जातोय म्हणला मी, त्या कोणत्यावर बघितल्या बघितल्या तिकडं तोंड करून उभारते असं म्हणला, लय सुंदर नीट असायस का म्हणला, माझं तोंड नाही बघायचं म्हणून साडेसातीच गावात न ग म्हणला, चल हाता हातो पसारा तुझा नको तिथं बस. त्यावेळेस ती गवळण हात जोडाली, कृष्णा मला ह्या गावचा काही नियम माहीत नाही, तसं जर काही असलं तर उद्या तू दिसल्या दिसल्या मी बी तुला असा स्लोट घालते आणि हातात हात घालून हसून बोलते म्हणजे हा असं जर वागलीस मग थोडं अंगण पुढे बी आणलीस तरी मी तुला काही म्हणणार. हे चरित्र जर कुणानं कानानं ऐकलं आता सांगितलेलं, तोंडानं जर सांगितलं तर त्यानंही कुणाची फुकाफुकी केलेलं असलं तर पाप निघून जातंय. कोणी म्हणते ही लई चांगली राय दिली की हो महाराज तुम्ही आम्हाला, बस उगं बारा महिने लोकांची फुकी जावं आणि कुठं तर कृष्णाची पोथी लावून ऐकत बस, त्याचा अर्थ तसा होत नाही. नजर चुकीनं तुमच्याकडून जर एखादा फुलंगा पडला आणि काही पेटलं होऊ नये मजाकून झाली, आता पुन्हा मी गाईचा चारा जाळणार नाही अशी शपथ खाऊन बसलं आणि पुन्हा नाही केलं तर मागलं निघून जाते. बस. कसं असतंय, न कळतपणात पुन्हा एखादं पाप जर केलं आणि होऊ नये मजाकून झाली आता करीत नाही म्हणलं तर मागलं जाते. बस. कळून बी एखादा माणूस जर करूच लागला तर ते करून केलेलं पाप त्याला माफ होत नाही. महाराज म्हणले ना, मागे नेनपणे घडले ते क्षमा, आता देतो सीमा करुनिया, आता देतो सीमा करुनिया.
मागे घडले ते आता
ज्ञानपणात गृहीत धरा, एकादशी आहे, एका माणसाला आज एकादशी आहे म्हणून माहित नाही, जेवाय बसलं त्यानं, एक चार पाच घास खाली की शेजारचं माणूस आलं, आज कस काय जेवायला असं म्हणलं तू का एकादश, आज एकादश आहे. कळाल्या कळाल्या त्यानं हातातला घास फेकून दिलं, तोंडातला घास फेकून टाकलं, ताट बाजूला सारलं आणि पुन्हा हात धुतले, मला माहीतच नाही म्हणलं. चार पाच घास खाल्लं होतं पण कळाल्या कळाल्या घास फेकून टाकलं, हात धुवून मोकळं झालं. तिथून पुन्हा फराळ केला, एकादश पावन झाली. का? हे जे चार पाच घास खाली होते त्याला माहीत नव्हतं. कळाल्या कळाल्या त्यानं सोडून दिलं आणि पुढे उपवास धरला, ते पावन झाला. बस. हे नेनतपणा जेवलेलं होतं. बस. दुसरं एक माणूस असं जेवाय बसलं, एक शेजारचं माणूस आलं, म्हणलं आज कस काय जेवायला असं म्हणलं तू का आज एकादश आहे. हा आज एकादश आहे का म्हणलं हो. मग आता एवढं कालविल्यालं खातो पुन्हा एकादश धरतो म्हणा, ही पावन होईना. कळाल्यास कसं कालविल्यालं खावं म्हणा. मागे नेनपणे घडले ते क्षमा. आता बरेचसे मी आता आंध्र भागात कुठे गेलो का नाही, लोक म्हणतात महाराज खरंच दारू पिणं पाप आहे का? हा, आमच्या मनानं चहा पाणी जसं सोयऱ्याला करते तशीच दारू पितेत काही की म्हणून आम्ही प्यायला म्हणले, एवढं पाप असल्यास नगर आहे बाबा म्हणून. म्हणजे नेनतपणानं काही लोक दारूचं पाप आहे म्हणून कळना झाले म्हणून दारू प्याले बस. नेनतपणात अज्ञातपणात केलेलं पाप नाहीसं होतं बस. अशी विचीर व्यासाला सांगितली, पद्धतशीर त्या अवताराची सगळी माहिती सांगितली. व्यास बी खुश झाले, एवढं जर जनतेचं भारी काम झालं तर मग कृष्ण अवतार मलाही पसंत झाला म्हणले बस. मग तर आता तू एक कर, सतरा पुराण तयार केलायस ना, आणखी एक अठरावं पुराण तयार कर म्हणले, आणि त्याच्यामध्ये पूर्ण माझं कृष्णाचं चरित्र लिह म्हणले बस. लगेच व्यासानं वही आणली की कृष्णाचं चरित्र लिहायला सुरू केलं. पूर्ण कृष्ण अवतार लिहायला की त्याला हरिवंश पुराण नाव देऊन टाकलं म्हणा. झाली समाप्ती झाली. सगळे पुराण किती आहे दुनियामध्ये? सतरा पुराण आधी तयार झाले, अठरावं पुराण कृष्णाचं चरित्र सांगून समाप्ती झाली.
लाईट नाही.
ते इकडं कशाला यायला म्हणून तिथंच खुटी धरून बसवणार की साहेब, इकडं काय आहे का म्हणजे तो इकडं याची काय गरज आहे? विठाला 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 झाले, अठरा पुराण तयार झाले. मग श्रीकृष्णानं व्यासाला बोल व्यासानं बोलिलं, व्यासा सतरा पुराण लिहिलतास पण माझं मन भरून आलं नव्हतं, अठरावं पुराण कृष्णाचं चरित्र लिहिले की माझं मन भरून आलं म्हणले. तर तू आता एक कर म्हणले, सतरा पोत्यामध्ये बाकीचे सगळे चरित्र लिहिलास आणि शेवटचं पुराण कृष्णाचं चरित्र सांगून पुराणाची समाप्ती झाली. आता एकोणीस पुराण तर झालं नाहीत की, मग शेवटचं पुराण कोणतं आहे? हरिवंश पुराण कृष्णाचं चरित्र. जसं सतरा पुराणाची समाप्ती कृष्णाच्या चरित्रानं झाली ना, तसं आता इथून पुढे कोणतेही धार्मिक कार्य करायचे झाले, सात दिवसाचा सप्ताह करा, पंधरा दिवसाचा करा, बाकी काही बी सांगत जा, पण शेवटच्या पुराणात जसं कृष्णाचं चरित्र पुराणाची समाप्ती झाली तसं शेवटच्या कीर्तनामध्ये कृष्णाचं चरित्र सांगून त्या कार्यक्रमाची समाप्ती करत जा, म्हणजे केलेल्या कार्याला माझा शुभ आशीर्वाद राहील म्हणून तिथून पुढे ठराव पास झाला. म्हणून जसं पुराणाची समाप्ती कृष्णाच्या चरित्रानं होते तसे आमच्या सप्त्याची समाप्ती ही कृष्णाच्या चरित्रात तेव्हापासून प्रघात चालू आलेला आहे. म्हणून हे जे बऱ्याचशा म्हणून आपल्याकडून बी कोणतं एखादं पाप घडतंय, वाकडा पाऊल पडतंय, कुठे आपली चूक होती, अवश्य कुठं काल्याचं कीर्तन असलं तर वेळातला वेळ काढून यावं बस.
कसं आहे हे ज्याला कळतंय ते मी सात दिवस येईनागडे काल्याच्या कीर्तनाला येतो म्हणतात का? आणि पगारीचा दिवस आहे हो, आपली बी चूकच होती की कुठं तर गडे हो, तुमच्याकडून कोणतं पाप झालं तर राईट कुठं परिसरात काल्याचं कीर्तन असलं की ऐकायचा जा, तुमचं सगळं पाप निघून जाईल बरं. पुन्हा आणखी तुमची शंका आली तुमच्या मनामध्ये, महाराज पाप काढावंच लागते असं काही आहे का? हम्म तुम्ही सांगाले की तुमच्याकडून पाप झालं तर कृष्णाचं चरित्र आहे का निघून जाईल, पाप काढावंच लागते असं काही आहे का? मला पापच काढायचं नाही म्हणला. आता समजा तो तुमच्याकडून काही पाप झालं, काल्याचं कीर्तन आहे, पाप जाते, मला काढायचंच नाही म्हणलं. पण एक आहे, तुमच्याकडून कोणता गुन्हा कोणती चूक झाली तर ते पाप कशानं का पण निपटिण्याची खटपट करी बस. कारण तुमच्या हातानं पाप घडलं आणि ते पाप जर तुम्ही नाही काढलं, जसा पायामध्ये काटा जर फोडला तर त्याचे दुष्परिणाम आहेत की नाही, तसं तुम्ही केलेलं पाप बसू वाटल तोपर्यंत बसतंय, बसून बसून कंटाळा आला की त्याच्यावर केस करते पुन्हा बस. पाप सुद्धा कारवाई करते, कळते का कारवाई? तुका म्हणे पापे येती रोगाच्या रूपे, रोगाच्या रूपानं पाप येते, रोगाच्या रूपानं. रोग दोन प्रकारचे आहेत दुनियामध्ये. दवाखान्यात औषध गोळ्याला जे जाते ते वातावरण झालेले राहते. रोग लागले की माणसाला खतमच करते, ते पापानं झाले जाते बस. एक जण म्हणला महाराज माझं डोकं दुखू लागलं होतं म्हणला, गोळी खाल्या खाल्या कमी झाले, ते थंडी उष्णतेनं झालेलं होतं बस, गेलं गोळीनं. सकाळपासून पोट दुखू लागलं होतं म्हणला महाराज, गोळी खाली कमी, ते कमी जास्त खाण्यानं झालेलं होतं बस. दवाखान्यात जाते ते वातावरणानं झालेले, पण पापानं झालेले लोक दवाखान्यात जात नाहीत. मग पापाचे रोग कोणते आहेत? कॅन कॅन्सर पापाची केस आहे, टीबी जुटणं पापाची केस आहे, कोड फुटणं, कोड कळाला का तुम्हाला? बरीचशी माणसं चंद्र्या जनावरून ठिपके ठिपके झालीत बघा अंगावर, पापाची केस आहे. रक्तपिती महारोग पापाची केस आहे. तरुण वयामध्ये अंगावरून वारं जाणं, म्हातारपणाला काय वयमानानं होईल, पण तरुण वयामध्ये अंगावरून वारं जाणं पापाची केस आहे. अति गरिबी पापाची केस आहे. सगळंच घरात आहे पण आपल्याला काहीच खायचं नाही. अशी साखर आहे, असे गहू पडलेले, डॉक्टरनं सांगितलं साखर जर खाला सर मग वाचत नाही तू बस. पाप म्हणावं लागलं, पाप आपलं बस. सणाच्या दिवशी सगळ्या लोकांना पूर्णाच्या पोळ्या खाऊ, त्यानं मिठी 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 लोकांच्या तोंडाकडे बघा, पाप आहे आपले. उगा साखरेच्या हात ढिगामध्ये असा हात घालतय, ह्या भरची लईच मोठी दिसायला बघा साखर म्हणते, तोंडाजवळ आणायचं नाही, पाप.
सुंदर देवांगण्यासारखी बायको घरामध्ये आहे, नजर लागल एवढी सुंदर बायको घरामध्ये आहे, पण डॉक्टरनं सांगितलं तुला चार रात्रा जर वाचायचं असलं बायको माहेरला नेऊन सोड म्हणते. बस कसला अद्दल पाप असेल म्हणा. आज तरुण वयात जर आपल्याला बायकोचं सुख आणि देहाचं सुख घ्यायचं नाही, ते पाप नव्हतं तर काय? ह्याला पाप म्हणते, पाप झालं बस. आपलेच माणसं आपल्यावर बदलणं पाप आहे झालं बस. आपल्या पोरानं होडीहोडी करणं, आपल्या सुनानं होडीहोडी करणं. आता बरेचसे लोक मला म्हणतात ना, महाराज हो का मीच घर बांधलो, मी एवढं कमीलं, पण सून निस्ती वसवस खिसखिस, इकडं बसाय नका तिकडं बसाय नका, संडासमध्ये गेलं तर यदोळबंदी बसणं राहतंय का, म्याच बांधलोय म्हणला आणि मला जाऊ दे ना म्हणला, मधी निस्ती खिसखिस करायला म्हणला, काय नाही बस. काही सांगून बघताव का आमच्या सुनाला लेकाला? मी म्हणलं म्हाताऱ्या, सुनचं लेकाचं म्हातारपणाला आयतं बसून खाला बी पुण्य पाहिजे रे, काय कुटाने करून आला होतो का घराच्या बाहेर निघाला बस. निवळ सुनचा बी लेकाचा बी गुन्हा नसतंय, हे पाप जे राहते का नाही त्या सुनला डवचितय, ह्याला बाहेर काढायचं बघा मला. ते तुमच्या हाताने जे पाप राहतं का नाही त्या सुनला डवचते, हिला घरात ठेवू नको. सुनाची काय चूक आहे बस, ते पाप उचकित पाप, ते पाप तुम्हाला त्रास देणार पुढे. आपलेच माणसं आपल्याला बर सून तर ह्यानं सोयरी केलेली राहते आणि लोकांना सांगतंय बी, चांगलं लेकरू आहे बघा, मी हुंड्याकडे बघणार नाही म्हणते.